आज एक गुड न्यूज आहे, थोड्या वेळातच कळल. आता मी लोकांच्या म्हाताऱ्या चहा पितात
हम्म.
आणि आमची बघा.
नातू पितोय म्हणून आजीला तलप येते.
मला चहा नको, मला अमृत द्या. अमृत असेल तर द्या. आपला लंगडा नीट झालेला आहे.
मी लंगडा झालोच नव्हतो, मला डॉक्टरने लंगडा केला होता.
हा, तुम्हाला आम्ही मग काय, तुम्हाला आम्ही आम्ही तुम्हाला टिप्स देतो, बघत राहा ब्लॉग. अजून फील म्हणजे फीलच येईल सगळा प्रॉपर.
सिरियसली एवढ्या लांब गाडी कशी नेली?
त्या साईडला होती गाडी पार तिकडं. हे मला वाटतं शंभर मीटर तरी असेल.
मग
काय आहे? ह्याची एक्स तुला डेट करणार, तुझी एक्स त्याला डेट करणार.
टू डेज बघायचा ना.
आपली चड्डी फाटलेली असताना एवढं हे करताना आमचे मित्र. अरे शुभम, खालचं पाणी येतंय. वरची खालची खालची.
भूती बाबा.
Karan Johar, what is this?
Advertisement सगळ्यात जास्त करताय.
Hi guys, welcome back to our new vlog. I hope you all are doing well. तुम्हाला माझी आजी दाखवतो. चला आपण जाऊयात आता एका मंदिरात. हे मांजरीतलं लय प्रसिद्ध मंदिर आहे, जरा मंदिरात येत जावा. केस खरंच वाट लागते केसांची माझ्या. मंदिरात दर्शन घ्यायला गेलो तो लेट झालो. मंदिरात जात जावा जरा, नाही तर मी जातो तुमच्यावरच. हो, कार्डिओ झाला माझा चांगला. काय करते?
शेंगा सोलती का?
शेंगा सोलती? दाखव कसे सोलायचे असतात, शिकव शिकव. मी जेव्हा व्हिडिओ चालू करतो तेव्हा ही लय अशी हे करती, हसती, नाही तर मला लय वरडत असती. चांगलं भेटलं, आता वरडायला लागले की व्हिडिओ चालू करणार.
हम्म. पिक्चर ते लावून म्हणले एखादं, ते नेटच गेलं.
का?
एक लुक लुक करतय ना, चालूच नाही, म्हणजे बंद.
तूच काहीतरी केलंय.
हे बंद केलं.
बरं कळतंय का तुला? नेट गेलं, वायफाय गेलं.
मग कळाय मंदिरात जातो.
मग काय?
गेला.
का?
म्हातारा जातोय तसा जातो का?
का मी काय जाऊ शकत नाही का?
मंदिरात ना आलं की शिव्या देतोय पन्नास.
सांग त्यांना.
काय सांगू, माझे नातूसारखीच असतील ना बघणारी.
सांग.
आता मग नातूचे मित्र म्हणले आजीचे नातूच ना. लोक करत होती एक एक डोळा त्याला.
अक्षाने येड्यात काढलं तुला,
नाही रे, चाल चालू होत तेव्हा.
येड्यात काढलं तुला, येड्यात. एवढं नीट आहे.
लाव लाव, काय लावायचं.
आता काय लावू?
राजा बाबू लावला होता, ते चाललाच नाही. दोन शब्द पिक्चर.
कसला राजा बाबू? लवकरच सांगतो. आणि आज एक गुड न्यूज आहे, थोड्या वेळातच कळल. आता मी जेवणार, थोडासा आराम करणार आणि अभ्यास करणार आणि मग मी कोणाकडे तरी जाणार आहे. तुम्हाला दाखवतो की बाबा का जाणार आहे आणि का जाणार आहे, म्हणजे काय काय नक्की गुड न्यूज आहे तुम्हाला कळेलच. <laughs> थोडासा दम काढा, थोडासा. काय तर मी उठलो, आता माझी झोप झाली, झोप नाही झाली, नुसतं लोळत होतो, झोप तर नाही आली. ट्राय अवॉइड करतोय झोप दुपारची, नुसतं लोळतोय, पण ठीक आहे. पुण्याचं पुण्याची हवा आला जन्मापासनं एक ते चार झोपा. आता वाजलेत साडेचार, पाच वाजत आले. अपडेट होत चालले. एक ते चार होतं, आता एक ते पाच व्हायला लागलं ते. हां, अपडेट, जेनजीचा अपडेट बरं का ते पुण्यातलं. एक ते चारच्या ऐवजी एक ते पाच. चला आता आपल्या आजीकडे जाऊ. आमची आजी अजून टी व्ही बघत असणार.
एक सांगतो, प्रेम वगैरे काही नसतं.
का ग,
कॅन्सर झाला की खर्च येतो,
अजून झोपलीच नाही ना?
नाही.
किती वेळ टी व्ही बघती?
नाही केलं. पिक्चर संपल्यावर हे लागलं.
हा, मग हे किती आता शेवट आलं की याचं पण.
तुमची बेट लागली होती.
<laughs> आता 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 कबूल केलं का नाही तू टी व्ही लय बघती?
हा.
हा, एवढं दूध?
दीड फुलपत्र मला पण प्यायचे.
<laughs> अगं तुला शुगर आहे.
मग कुठं तर साखर जायची.
<laughs> मला पण पेज. फॅन्सी फॅन्सी, आमची आजी फॅन्सी. <laughs> कॉफी प्यायची तिला, चहा नको.
हे काय?
लोकांच्या म्हाताऱ्या चहा पितात
हम्म.
आणि आमची बघा.
नातू पितोय म्हणून आजीला त्याला पिती.
हा बघा बघा, आता नुसती कॉफी. आज कोण नाही म्हणून
आज कोण नाही काय मा पाहिजे असल्यावर मला काय नाही म्हणतील का?
नाही म्हणतील, मी म्हणतो की नाही. एवढी हा, पण एवढी शुगर वाढली तिला बघल मग मी.
करून देईल तुझी मम्मी मागितल्यावर, पण मी मागत नाही.
कॉलेज लय कौतुक येते सुनेचं.
आहे चल.
जाऊ का?
येऊ का म्हण.
येऊ का?
कशाला जायचं त्याला तो तो नालायक. ते काय नालायक नाही. पागल आहे.
लावून घे. काय?
टाकायचा का काय?
चहा. मला चहा नको, मला अमृत द्या. अमृत असेल तर द्या.
चिकन खायचं का?
खाल्लं मी, खाऊन दमलो मी.
शकते पण
मी तुम्हाला सरप्राईज सांगणार होतो, गुड न्यूज देणार होतो. काय आहे माहिती का? कोण आहे? <laughs> आपला लंगडा नीट झालेला आहे. <laughs>
मी लंगडा झालोच नव्हतो, मला डॉक्टरने लंगडा केला होता.
हा, तुम्हाला आम्ही मग काय, तुम्हाला आम्ही स्टोरी सांगतो तुम्हाला. हा ब्लॉग पासनं सांगू आता, ब्लॉग पासनं सांगतो तुम्हाला. ब्लॉग तर तुम्ही बघितलाय मागचा, बघितलं नसेल तर बघा लगेच जाऊन, लाज वाटून द्या आणि थोडीशी.
हा एकदा बघा तुम्हाला कळेल. <laughs> बघत नाही म्हणून.
हा. तर काय झालं, हा गेला इथून गावाला, तो गावाला जाणार होता.
तर
तर ह्याच्या डोक्यात पण तेच होतं, म्हणजे सगळ्यांच्या डोक्यात तेच होतं, दोन तीन जणांच्या आमच्या, की बाबा ते या डॉक्टरनी जरा डोक्यात क्रॅक दिसतोय, कारण की हा डॉक्टर, कारण की गुड्ड्याला पण त्यांनी सेम ट्रीटमेंट दिली होती आणि ह्याच्या लागले खाली, गुडघ्याला नाही लागले, ह्याच्या खाली लागले पायाला, आणि तरी पण ह्याला गुडघ्याला बांधायला दिलं.
डॉक्टर आणि मला पण सेम पायाला लागले, गुडघ्याला बेल्ट दिलता त्यांनी
भाई ह्याचा गुडघा असा होता, असा असा सरळ सरळच ठेवायचा.
असा स्ट्रेट, वाकडाच होत ना,
आणि तुम्ही सांगा, तुमचा जरी गुडघा ठेवला ना त्या लेवलला, तरी भाई तुमचा गुडघा हे होईल.
बेंडच होणार नाही.
ह्याचा पायाला लागले आणि त्याच्या गुडघ्याचा एक्सरे काढला. पायाला लागले आणि गुडघ्याचा एक्सरे कोण काढतो वरती? भाई तुला लागले खाली. तेवढ्या तो बारामतीचा डॉक्टर त्याला याच भाषेत सांगितलं की तुझ्या गुडघ्याला लागलेलं नाही, तुझ्या पायाला लागले खाली. <laughs> मग तू गुडघ्याचा एक्सरे का काढला? तर
असलं भारी वाटत होतं मला.
मग हा घरी गेला आणि फोन केला, भाई मी उड्या मारायला लागलो घरात, मेरा फुलाना समय, काय म्हणतात त्याला ते हिंदीत म्हण काय ती,
काय आनंद गगनात मावना.
हा मग तो विषय झाला बरं का ह्याचा. आणि भाई मी लावलो उड्या मारायला, म्हणलं भाई बाद झाला, अजून काहीच नको म्हणलं आता मला. <laughs> म्हणलं
मला असलं भारी वाटत होतं, कधी सगळ्यांना सांगतोय आज चालतं. पहिल्या याला कॉल केला मी,
लय मज्जा आली खरंच सांगू.
लय भारी वाटलं.
डॉक्टर फ्रॉड आहे भाई, पुण्यातले डॉक्टर आहेत ना अर्धे मला फ्रॉडच वाटायला लागलेत.
हा डॉक्टरचं नाव सांगितलं असतं पण आपण त्याच्यावर स्पेशल लोक.
स्पेशल त्याच्यावर व्हिडिओ येणार आहे.
हा
आज माझी बायको आली माहेरावरनं.
सख्खी बायको आली
सगळे मला हेच म्हणतात, आज तुझी बायको आली, आज तुझी बायको आली आली. लोक म्हणतात सोशल अँझायटी बिंझायटी आहे का नाही? सोशल अँझायटी असलं काही नसतं आमच्यात, नसतं. आता तुम्हाला तिकडे जाऊन दाखवतो सोशल अँझायटी कशी असते. चलो भैया, भैया बाय बाय. चला, इथं आल्यावर तुम्हाला मज्जा दाखवतो आता. गर्दी, सोशल अँझायटी म्हणता ना तुम्ही, ही सोशल अँझायटी असते. एवढी माणसं आहेत. भारी मोमोज, काय ते
गाजर
काही गाजराला लिंबू चोळले,
असलं लागते.
लय भारी लागतंय.
लिंबू चोळला नाही, पिळले. सॉरी, हा पिळले.
बाय भाई. मस्तपैकी आहे ना, आम्ही तिघांनी हॉट चॉकलेट घेतलंय.
हॉट चॉकलेट घेतली.
आणि तुम्हाला सांगतो काय माहिती का,
असली मजा येते प्यायला.
असलं थंडी वाजते थोडीशी आणि आम्ही असं हॉट चॉकलेट पितोय तर असलं भारी वाटतंय ना भाई. एक्सपिरियन्स तुम्ही पण करा. थंडी वाजू द्या आधी मस्तपैकी आणि मग हॉट चॉकलेट घ्या.
हा, मग हॉट चॉकलेट प्या. आई शपथ,
का हे का असं असतं ते मस्तपैकी रोडच्या मध्ये.
असं असते ते.
इकडे एक रोड आहे, इकडे एक रोड आहे. आम्ही मध्ये बसलोय छानपैकी. आणि हा म्हणला पिंपळाच्या झाडाखाली बसलोय, त्याच्यामुळं आमची सगळी वाट लागली.
बरं ते फुलच सापडला. हेच की बिलच घालून टाकला त्याने एका सेकंदात आमचं सरळ.
ए, ते पिंपळाच्या झाडाखाली असतं का ते?
हो.
टकलं भूत काय असतं त्याचं नाव?
सव्वीस.
नाही नाही, ते असतं बघ, अं, बा लहानपणी टक्कल करतात, मुंज, मुंज मुंजा.
मुंज. मुंजा मुंजा मुंजा.
तो आत काय नाही बाबा मुंजा, काय होत नाही.
मग कसं
तुला मी देतो खायला पहिला, ब्लॉग मध्ये घेतो.
मुंजा, आम्ही तुला व्लॉग मध्ये घेतो.
आई अड्यागत करू नको
व्ह्यू पण वाढ पण फेमस, आम्ही पण फेमस, सबस्क्राईब पण
भाई. एन्जॉय करायचंय ना, आम्ही तुम्हाला टिप्स देतो, बघत राहा ब्लॉग अजून. फील म्हणजे फीलच येईल सगळा प्रॉपर.
सिरियसली मजा येते.
हमारा छोरा छोरियों से कम है के? <laughs> उलट आहे ते काहीतरी.
हा, असं चालायचं, आम्हाला माहिती नाही.
आता शेवटचं पान आमचं आपलं प्रथेनुसार, आणि त्यानंतर आम्ही चाललोय घरी. हे तोंडात पण बसत नाही माझ्या.
हे करता ना मग त्यातलं.
वा,
हम्म
इकडचं टॉवर थ्रीच्या समोर. हा आता आलं.
पान टपरी.
याच्यातलं मसाला पण छान लागतं
इतकं भारी ना.
आणि मेन म्हणजे हायजेनिक आहे.
हम्म मसाला पण चांगला असतं आम्ही खाल्लेलं.
गुड्ड्या नीट चाल.
तो पण गुड्ड्यासारखाच करायला लागलाय, आपल्याला इग्नोर करतोय.
मागं येतोय की इग्नोर करत करत.
गुड्ड्या थांब.
गुड्ड्या
तोंड कसले दात काढते गुड्ड्या, मार त्याला. कसले दात काढते तुला भाई. कसलं मोठं स्कॅम व्हायला लागलाय. नशीबच डेंजर आहे माझं आजकाल.
शेजारी लावली मला तर चांगले आठवत.
तिच्या लावल्यात आपण गाड्या, गप्पा मारत लावल्यात, अशा पण नाही रे.
अरे भाई काय हे माझी गाडी बघू जरा नीट आहे का बाई तू?
असेल तर एवढ्या लांब गाडी कशी येईल?
त्या साईडला होती गाडी पार तिकडं. हे मला वाटतं शंभर मीटर तरी असेल.
मग तिथे त्या ऍक्सिसच्या पलीकडे गाडी होती,
एवढं लांब गाडी होती आणि गाडी इथं कशी काय आली भाई साहब? गार्ड बीड पण नाही ना इथं. राहा म्हणजे हे tower I guess twelve tower आहे हा. हा हा जो ट्वेल्व टॉवर आहे याच्या पुढे आम्ही गाड्या लावल्या होत्या. माझी गाडी त्या साईडला होती. ही इथं आलीच कशी? आणि हँडल लॉक आहे बरं का, हँडल लॉक होता. आपला तो सर्कल परवडतो.
गाडी होती त्याच्यामुळे लावली असेल इथे त्यांनी.
माझा नंबर इथं पण फेमस झालाय का? ओ माझ्यासाठी कार ठेवून गेले कोणतरी. ओ
दुसरी काय तिथं कार ठेवली, मला वाटलं गार्डच आलं त्याने उचलला.
भाई साहब, स्कॅम वर स्कॅम.
बघ ना
बाय बाय. दिसला दिसला, हळू जा. आईला माझ्या गाडीवर कोणाचा तरी डोळा आहे.
तो गाईस अब तुम्हारा भाई हो गया है रेडी. तर मी आता झालो आहे आंघोळ बिंघोळ करून मस्तपैकी तयार आणि उठल्या उठल्या आपण हे खाऊयात, काजू बदाम आणि काय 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 तरी आहे त्याच्यात. नोट खाऊन कुजलोय. मी कॉफी पितोय आणि त्याच्यानंतर जेवण करणार आणि मग आम्ही जाणार. मी फोन करेन यांना, मग आम्ही भेटूच लवकर.
किती वेळ आहे काय? किती वेळ थांबले माहिती का मी इथं? नालायकांनो,
माझी काय चूक नाही,
एवढं पॅक होऊन आलोय, एवढं पॅक होऊन आलोय तरी मला असं कसं तरी व्हायला लागले आता ते उन्हाने. फिरा अजून उन्हात बोंबलत, घरी बसायला येत नाही.
त्याला काम नाहीत ना.
अरे हातपाय तोंड दुखी,
आंघोळ कर तिच्यापेक्षा.
तोंड बघ कसलं झालंय, खारे शेंगदाण्यागत दिसायला लागले मी.
यायला एवढ्या ह्याच्यात एवढ्या ह्याच्यात आलो बरं का. पण
नमस्कार.
नमस्कार मी शुभम म्हण ना. नमस्कार मी शुभम.
आपण चाललोय कुठं आपण?
काय म्हणतो व्लॉगर टीमला काय म्हणतो तू? काहीतरी डाव ठेव.
छान तर दिसतोय मी आज. पहिल्यांदा जीन्स घातली मी एवढ्या दिवसांनी.
चुकीच्या दिशेला चाललोय.
गोविंदा, आपण थंबनेल मध्ये असं काहीतरी असं लय मोठा काहीतरी बुमब्लास्ट असं टाकू नाही का, मीट ऑन दिस गाय असं मोठ्या कोणत्या तरी मागलं की म्हणजे आता माणसं बघतील तरी.
हा आग आग लग गई मॉल में, आग लगा दी. तेवढं तर आहे त्याचं.
काय नाही, आग लग गई फक्त माचीसनी फक्त अशी गाडी पेटून दाखवायची त्यांना.
पळायचं का
हा हो का?
पळायचं का बाहेर पळत जाऊ?
कुठं आज गाडी चोरून न्यायची का एखादी?
मार काय खायची इच्छा नाही बघ मला.
शुभमला आमच्यात गाडी, ह्याला आमच्यात गाडी चोरता येते.
लय बेकार चोपत्यात बाबा. नाही नाही नाही
टॉपर चोर आहे आमच्यातला.
बाई थंड वाटतंय, एवढं भारी वाटतंय ना. एसीची हवा आली. एवढ्या गरमीत आतमध्ये आलोय. Bench bench
bench
brain strokes येतात. ब्रेन कसं वाटतंय?
अरे शो किती वाजता आहे?
अजून नाही शोधत.
तू बुक करणार आहे तू?
तेच माहित नाही आम्ही.
शिनचॅन बघायचं आहे
चला
मला, शिनचॅनच बघायचं आहे. मी इथं बसेल, रडल मी इथं आता. माझ्या आधी म्हणजे आता या त्याच्यात विषय काय आहे, ह्याची एक्स तुला डेट
सिरियस पिक्चरच बघतोय जरा लय वेळ. जरा फनी पाहिजे.
टू डेज बघायचा ना.
करणार, तुझी एक्स त्याला डेट करणार. बघायचं का तुला?
पिक्चर बघायला काय वाटणार नाही. रिअल नको, रिअल.
रिलेट होते काय? रिलेट होते का तुला?
बघ बाबा, रिलेट होत असेल तर नको जायला, परत रडशील आज.
चला काहीतरी बघू, टायमिंग झालाय आपला.
रडशील बिडशील, रुमाल नाही आणला.
अरे सी सीझनच आहे ना पंचावन्न.
तुमची स्किल बघा, इथं तू तिकीट बुकिंग आहे आणि इथं मोबाईलवर तिकीट बघत बसले. स्किल आहेत भाई तुमच्याकडले, स्किल आहेत मोठे.
बरं चला.
अरे हा
गाईस आधी मी खारे शेंगदाण्यासारखा दिसतोय, त्याचं काहीतरी करू.
सोबत बघ काल
हो आग लागली. हो का?
मागचा खुटवड चौकातला रोड नाही का?
एवढ्या लांब दिसणार आहे की ते असं?
नाही असं कसं काय? कुठली गाडी होती?
एक दिवस
आपली चड्डी फाटलेली असताना एवढं हे करताना आमचे मित्र.
फोन बघ, झूम कर बरं, झूम. फोटो नको काढू एवढा.
किती झूम आहे रे, थांबा जरा मला मोबाईल. आमचा भाऊ तिकडं गाडी धुवत बसला होता, इकडं मला म्हणतोय मी निघालोय, पोचतोय मी पाच मिनिटात.
प्रेग्नंट नाटक करतोय.
असे तर आमचे मित्र आहेत.
हे बघ,
हा थांब,
व्हिडिओ काढून ठेवली मी तेवढ्यासाठीच भाऊ.
मग चिखल उडला.
एक चपाती हाय तशी ठेवून आलोय. हा गाडी धुवत बसलाय तिथं. अरे शुभम खालचं पाणी येतंय.
एक A B C D E F G H I R J कुठं गेलं?
जे संपलं.
ए
पलीकडची लेन बघ, पलीकडची लेन बघ.
आईच्या गावात कुठला ती काही एडी बिडी झाली का?
सगळ्यात वर आहे.
एक वीस
एट नाईन टेन इलेवन ना.
दहा अकरा बारा, हां दहा अकरा बारा.
एवढं बरं कसं काय?
असं चप्पल काढा, अशी मांडी घाला.
अयो काय भारी.
मागं भीती आली बाई. अरे ती मग वरची सीट कुठं गेली? आपल्यावर अजून सीट होती.
नाही नाही एवढेच
त्या बोळात लाईट येते माहिती का?
बोला.
त्या बोळाला रुमाल टाक तिथं,
प्रोजेक्टर आहे तिथं.
अरे वा, आम्हाला माहितीच नव्हतं.
रुमाल टाक तिथं.
प्रोजेक्ट
आपण आम्ही रुमाल टाकतो आता.
नाईन्टी टूला येते पण.
थांब ना, असंच खाली जाऊ आपण, असंच खाली जाऊ.
काय काय काय
वरची खालची खालची माणसं बघतात तोंडाकडं.
<laughs> भूती बाबा.
ई
दशावतार.
ती हसती, ती बाई हसायला लागली. फुकट पिक्चर केला असेल एवढी जाहिरातीला घेतली त्यांनी.
लोकांच्या इकडून छापले.
हो खूप किती जुनं आहे राव. एजन्सी पार्टनर, हे पार्टनर, ते partner.
आता सगळ्यात मोठं इन्कम मध्ये कोणते माहिती?
Karan Johar, what is this?
Advertisement सगळ्यात जास्त आता इन्कम सोर्स आहे.
करण जोहरकडे जायला लागते का? माझ्या ब्लॉगिंगचं पण हे सांगतो. पिक्चर बघून झाला, आता आम्ही चाललोय काहीतरी खायला. भूक तर लय लागली, त्यामुळं आम्ही आता पटकन पळत आलो खाली आणि आम्ही आता पहिलं खायला घेणार काहीतरी आणि मग आम्ही तुम्हाला दाखवतो. लोकांना स्पॉट माहीत नाही. हा ह्याच्या इकडे
नगरपट्ट्याच्या बॅक
हे काय मगरपट्टा कॉलेज, ह्याच्या डायरेक्ट समोर आला ना.
त्याच्यासमोर
पिक्चरमध्ये लय काहीतरी होतं. तो त्याच्या एक्स सोबत लग्न करतो, मग ते दोघं एक्स मिळून त्याच्या ल म्हणजे त्यांच्या एक्सचं लग्न मोडतात, मग एक एक्स त्याच्या दुसऱ्या एक्स बरोबर लग्न करतो.
मध्ये थोडा बघितलं असते ना, मजाच येणार.
लय डेंजर काहीतरी होतं.
आज तुम्ही पाहिलं
तुम्ही बघा.
असला डेंजर पिक्चर होता. तुम्ही बघायला गेला तरी तुमच्या डोक्यात काही जायचं नाही जास्त.
वाडा कसा आहे, वाडावडी पण
डोक्यात जाईल पण ते जास्त एक्स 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 एक्स.
लय भारी होत ती भांडणं करते परत एकत्र आली का.
असल्या बनमस्क्याची आणि चहाची एक मज्जा वेगळी आहे. त्यामुळं आम्ही आलोय आणि कसं आहे, पोट पण चांगलं भरतं यांनी आणि भूक पण जास्त लागली होती, त्यामुळं खूप दिवस इच्छा होती आमची खायची.
पोर कसे यायची नाही तो असं टर्फ बिर्फला खेळायला संध्याकाळी नाही.
थांबला का थांबला का काहीतरी लय दिवस इच्छा होती खायची आणि मग आज म्हणलं यावं.
आज बनमस्का खायला आलो आहे मी.
<laughs> आज आनंद होतोय मला. ते चिकन खाल्लेलं. बडबड करतोय नुसता, बोलूनच देत नाही.
अरे बॅकग्राऊंड मध्ये आवाज
तुला भूक लागली ना, त्यामुळे तुला असं होतंय. विक्स की गोली खाओ.
या चाय चाय.
<laughs> मोठ्याने मोठ्याने मोठ्याने.
मटन मटन नाही खाता, चिकन चिकन मटन बोल बोल.
मटन नाही नाही मोठ्याने बोल. त्याच्या याला एवढी
पण अमूल खरंच ओरिजिनल आहे. न्यूट्रलाइट कसं बनत असेल विचार कर. अख्खं मार्केट कॅप्चर केलं, अमूलपेक्षा जास्त ते सेल होते. न्यूट्रलाइट.
लय दिवसांनी खाल्लं, छान वाटते. खातोय आता, मला रिव्ह्यूच देतो.
नाही खाल्लं नाही.
सांग सांग.
चांगलं आहे, चांगलं आहे.
बघा, यो माणूस चांगला म्हणलं म्हणलं विषयच नाही. गाईज, तुम्हाला आता मी एक खूप सुंदर असा व्ह्यू दाखवणार आहे. One two three go. हे अख्खं खाली शेत आहे, जेवढं काळं दिसतंय ना अख्खं शेत आहे. आणि इकडं सगळ्या अशा मस्त बिल्डिंग आहेत. खूप छान हवा येत आहे वरती. तुम्हाला आमचं कॉलेज पण दिसेल. नाही, आज डोमची लाईट चालू नाही, पण आज फंक्शन्स तर होते. ब्लर झालं पाहिजे. माझं कॉलेज इथं दिसतं, दिसत नाही ते डोम दिसत नाही आज. So this is the view which I, हा व्ह्यू मी रोज या व्ह्यूसाठी तडफडत असतो. रोज मी इथं असतो रोज. वाह, आज के लिए इतना ही. आता मी तुम्हाला उद्या पण घेऊन जाईल सोबत. उद्या पण आपल्याला जायचं आहे बाहेर जेवायला. सो यस, भेटतो तुम्हाला लवकरच उद्या.